पण याला बोंड बघा.
हो.
आता हे काही शेवटीचं नाही आहे.
बोंड आहे ना, बोंड ठोकळ खूप आहे.
हा,
हो, ठोकर बाय.
आहे ना.
हम्म.
ठोकळ आहे, वजनदार आहे,
एका एका बोनाने टलक फुटते असं आहे हो.
हो, जांबासारखं लहान बारीक जांबासारखं.
प्रत्येक ठिकाणी बोंड आहे,
हो हो. हम्म.
एक अर्ध नाही, सर्वच बोंड ठोकळ.
हो हो हो.
सर्व बोंड. हा, तुमचं नाव काय?
रवी रामभाऊजी खैरे, गाव पोहना.
गाव? हो ना. तुम्ही जे Daftari Agro Private Limitedची कपाशी राखी 3434 पाहण्याकरिता आलेले आहेत, तर ही व्हेरायटी कशी काय वाटली तुम्हाला?
चांगली वाटली व्हेरायटी.
चांगली वाटली का? म्हणजे हिचं बोल साईज वगैरे, वजन, हा
बोंड बोंड ठोकळ आहे, वजन बोंड
वजन
अंदाजे अंदाजे किती बोंड असेल याला?
बोंडही भरपूर आहे.
बोंडाची लागवड चांगली आहे.
100 बोंड असेल ना.
100 बोंडाच्या जवळपास अंदाजे बोंड आहेत याला, आणि चांगली वाटलेली आहे.
हा, चांगलं
तरी या शेतकऱ्यांचा 7 क्विंटल पर्यंत आतापर्यंत कपाशी निघाली आहे पर एकर मध्ये.
निघाली.
एकरी 7 क्विंटल.
एकरी 7 क्विंटल निघालेली आहे आणि अजून 2 वेचे व्हायचे आहे, म्हणजे एकच वेचा 7 क्विंटलचा निघाला आहे.
7 किलो. बाय.
हो.
तरी तुम्हाला पसंत आलेली आहे. तुमचं नाव भाऊ?
हो रामभाऊ खैरे.
रामभाऊ खैरे. हो ना. तुमचं?
आकाश वानखडे, सावंगी.
आकाश वानखेडे सावंगी. तुमचं नाव काय?
विनोद ठाकरे, सावंगी.
सावंगी. तुमचं काका?
अनिल खडसे, मंगी.
सावंगी. तुमचं?
माझं योगेश उमाटे, फुकटा.
योगेश उमाटे. तुमचं बालू?
प्रकाश पांडुरंगी वर्गणे, फुकटा.
फुकटा. तरी या सर्व शेतकऱ्यांना दफ्तरीची 3434 रॉकी कपाशी पसंत आलेली आहे. आणि तुम्ही आता शेतकऱ्यांना सांगाल का यांना लावण्याकरिता?
हो जरूर. हो हो जरूर जरूर.
तुमच्या गावातील बरेच शेतकरी तुम्हाला मिळेल, तरी त्यांना हा नाही, तुम्ही बघितली तर तुमच्या बाकी शेतकऱ्यांचाही फायदा झाला पाहिजे, यासाठी तुमचे नातेवाईक असतील, कोणी दोस्त मित्र असतील, त्यांना सुद्धा सांगा.
हो हो, जरूर सांगू. हो हो, बरोबर. हो हो.
कोणा तारखेचं लावणार आहे काका ते?
हे जूनच्या 22 तारखेची लागवड आहे.
लागवड आणि याची मशागत कशी काय?
हा, मशागत हिला 7 फवारणी झालेली आहेत आणि 3 डोस झालेले आहेत खताचे.
खताचे खत कोणतं दिलं आहे, किती दिवस?
हा हा, फवारणी 7 झाल्यामुळे इथे बोंडअळी कुठेच दिसणार नाही तुम्हाला. तुम्ही कोणतंही बोंड जरी फोडून पाहिलं शेतामधील तरी तुम्हाला गुलाबी बोंडअळी दिसणार नाही याच्यावर. म्हणजे यांनी फवारण्या केलेल्या आहेत त्याच्यामुळे. आणि ही बोंडाची सिरीज सुद्धा जवळजवळ लागलेली आहे आणि 7 बोंड 8 बोंडापर्यंत लागलेली आहे.
खत कोणतं वापरलं आहे?
याला डबल खत 10-26-26 वापर केला आहे, युरिया 10-26-26.
तीनही फेऱ्या.
आणि याची 2 बोंड लागण्याची कॅपॅसिटी आहे या व्हेरायटी मध्ये.
अच्छा.
हे बघ, इथे एक लागलेला आहे, इथे एक लागलेला आहे, इथे एक लागला आहे, इथे एक लागला आहे.
खताच्या माझावर.
त्याचा कापूस किती निघाला?
हा, एकरी 7 क्विंटल कपाशी निघालेली आहे. पहिलाच वेचा झालेला आहे, अजून वेचा व्हायचा आहे. हा जो भाग आहे तुम्हाला हिरवागार दिसते, हा थोडा पानबसन मध्ये होता त्याच्यामुळे तसा दिसून राहिला. आणि तो जो भाग आहे पलीकडला तो थोडा उतार भागाचा आहे.
पूर्ण एकच व्हेरायटी आहे ना ही रॉकीची?
तिथला बोंड फुटू नाही राहिले, परिपक्व
कोरडवाहू आहे का काकाजी हे वाले मग?
कोरडवाहू आहे.
कोरडवाहू मध्ये येते.
हो.
ओलिताचं काही घेणं देणं नाही, कोरडवाहूचीच व्हेरायटी आहे. पण ओलीत जर केलं तुम्ही तर बोंडाचं वजन वाढून सरकीमध्ये वेट येत असते, त्याच्यामुळे तुम्हाला ॲव्हरेज जास्त येते.
रेट येते.
नाही तर कोरडवाहू व्हेरायटी आहे संपूर्ण. तुम्ही पूर्ण बघितली इथं आता हे झाड शेवटीचे आहे, पण इकडे संपूर्ण ते जे शेतकरी बघून राहिले ना तिकडे सर्वच ठिकाणी.
हो. शेवटी थोडीशी बोन जास्तच राहते.
अराठी साहेब आहे ना? अराठी.
हे 4 बाय 1.5 वरती. आता तुम्ही तिकडून बघितलेलं आहे पूर्ण, तर प्लॉट पूर्ण कसा काय वाटला तुम्हाला? संपूर्ण
चांगला वाटला प्लॉट.
चांगला वाटला ना?
इकडे बोंडाचं वजन किती आहे?
इथे 7.5 ग्रॅम भरून राहिलं, पण ऍक्च्युली 6.5 ग्रॅम वजन आहे आपलं कंपनीचं. पण इथे कसं आहे, व्यवस्था पण चांगलं असल्यामुळे 7.5 पर्यंत भरून राहिले.
हा. 3 बाय 1.5 ची लावून जमन का?
जमते जमते. कोरडो मध्ये 3 बाय 1.5, जर ओलीत असलं तर 4 बाय 1.5 वर लाव. ओलीत असलं 4 बाय 1.5.
पाण्याची होय, पाणी
हा इकडे माथ्याचा भाग आहे, त्याच्यामुळे हे
पाणी देऊ, पाणी दिलं होतं का काकाजी मग गेला?
पूर्ण संपूर्ण जे प्लॉट बघितला आहे तुम्ही, तर कसा काय वाटून राहिला आता संपूर्ण प्लॉट मधून? तुम्ही काही इकडून आले आहे, काही पलीकडून आलेले आहे.
पाणी देऊ नाही वाटते एक पाणी.
हा, पाणी दिलेलं आहे ना, पाणी 2 पाणी झालेले आहे याला, 2 पाणी झालेले आहे.
हो हो का? काही
बोंड संपूर्ण झाडाला सारखेच आहे. आता हा मधातलं झाड आहे तरी पण याला बोंड बघा.
हो
आता हे काही चौटीचं नाही आहे.
बोंड आहे ना, बोंड ठोकळ खूप आहे.
हा,
हो, ठोकर बाय.
आहे ना?
ठोकळ आहे, वजनदार आहे,
एका एका बोंडाने टलक फुटते असं आहे बोंड.
हो, जांबासारखं लहान बारीक जांबासारखं.
हो
प्रत्येक ठिकाणी बोंड आहे,
हो हो.
हो, एक अर्ध नाही, सर्वच बोंड ठोकळ.
हो हो.
सर्व बोंड.
सरकी दाणे किती आहे तिच्या?
हे 5 कप्पलचं जर बोंड असलं तर 9 5 45 येतात, 9 राहतात.
45 आहे का? दाणे ठोकळ आहे.
तुम्ही संपूर्ण प्लॉट कुठे बघून घ्या, काही प्रॉब्लेम.
दप्तरीचं हे येतं आहे म्हणजे आपली सातेफळच्या रोडवर तेच होय का?
ऑफिस का?
हो हो, नाही कंपनी कंपनी यशोदीच होय वाटतं.
नाही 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 नाही, ते यशोदा कंपनी आहे सातेफळ रोडवर.
दप्तरी येतं सेलूला, सेलूला सेलूला बरोबर.
आपली सेलू घोराडला आहे, सेलूला,
चांगली आहे ना पराठी.
काशीकरचं नाही, काशीकरचं नाही, दप्तरीच होय बरोबर.
सेलूला दप्तरी, दप्तरी दप्तरीच आहे ती, Daftari Agro private limited आहे.
ते बस स्टँडच्या जवळपासच आहे.
आपला कपाशी येते, चना येते, गहू येते, सोयाबीन येते. म्हणजे सोयाबीन 354 आपली खूप व्हरायटी जबरदस्त आहे, बऱ्याच लोकांनी लागवड केलेली आहे 354ची, खूप जबरदस्त व्हरायटी. बघा इथे मधातलं झाड आहे, पण तो सिरीज वाईज लागलेले आहे याला, संपूर्ण सिरीज वाईज लागलेली. इथे याला गळ नाही आहे.
4 फूट आहे ना सर?
4 बाय 4 बाय 2.
नवीन बोंड ठोकर आहे कसं वाटलं तुम्हाला ही कपाशी?
चांगलं वाटली मला.
आणि त्याची साईज भरपूर आहे. कुठे झालं तुम्ही, कोणत्या गावात?
इंच मंडळ खैरगाव.
मराठी
मारेगाव तालुका.
मारेगाव तालुका.
हा हा, मारेगाव तालुका.
हो का?
ही जी कपाशी वाटली ही कशी वाटली तुम्हाला?
चांगली वाटली. हे बोंड शेल्याचा आहे. आमच्या पोहरातील एवढं बोंड नाही आहे, बारीक आहे.
बारीक येते आमच्याकडे.
हो का?
हो, याच्यासाठी मशागत कशी केली पाहिजे?
आखरीचं बोल
आणि हे समोरच बघा, चला या.
हो
ही कसं वाटली पण आहे हे झाड बघा.
हो, चांगलं आहे.
हा, कुठलंही झाड बघा तुम्ही.
हो,
जात मशागतीवर आहे.
आहे ना, आहे. मग दोन्ही
पण फुटायला थोडस जड आहे मला.
नाही नाही, कुठे जड नाही आहे, ते पाणी दिल्यामुळे.
मशागत कशा पद्धतीत केली पाहिजे हे आम्हाला सविस्तर सांगा थोडीशी.
कुठलेही झाड बघा, तुम्हाला वजन सारखेच बोंड दिसतील. आणि कापूस वेचून बघा कसं वाटते तुम्हाला. मंडळी या इकडे, ओ मंडळी या इकडे, या या इकडे, या या इकडे, या या
फुटाचा आहे रे भाऊ. पालाच कमी झाला नाही ना.
कोण भरपूर आहे.
इकडे, या या इकडे या.
पालिश आहे कापसाला, पालिश आहे कापसाला चांगला.
कसा वाटला कापूस तुम्हाला?
मग ते आमरसलं सोडून द्या ना, हे घ्या आता आमचं आमरसलं सोडून द्या, हे घ्या म्हणतो बियाणं.
चांगला वाटलं,
कसा वाटला कापूस हा तुम्हाला?
चांगला चांगला, एक नंबर.
चांगला वाटलं, चांगलं वाटलं.
कसं वाटलं बोंड? किती किती ग्रॅमचा असायला अंदाज?
वजनदार आहे, वजन आहे चांगलं.
वजनदार आहे. वेचणीस कसं वाटलं?
चांगलं वाटलं ना वेचणीत.
वेचणीस चांगलं वाटलं. आणि अशी जर पराठी राहिली तर किती उत्पादन येऊ शकते एका एकरामध्ये?
आता अजून आम्ही पाहिले नाही ना
आता अशी गजर मशागत राहिली तर 20च्या वर द्यायला पाहिजे.
हा, कमीत कमी
20.
यायलाच पाहिजे.
हो.
कोणती अशी व्हेरायटी ना अशी राहिली तर, पण आम्हाला नाही ते एवढं बोंडच नाही राहत ना.
हा,
नाही राहायला पाहिजे ना.
ठोकर ठोकर राहत नाही.
तुम्ही कुठल्या गावचे?
कोणाचे
पुण्याचे.
त्याच्या दुकानदाराच्या गावची आहे.
हो का? हो. अशी अशी सिरीज जर राहिली, बघून घ्या, अशी कशी सिरीज सारखी आहे.
बंद पण घेतलं का तुला?
हो ना का? आमची एकर झालीच नाही, दोन नाही तीनच लागते.
पाठी ती गडलीच नाही.
खूप झाले तीन, तीन खूप झाले असे जाते आपले, दोन नाही तीन. हे अशी सिरीज नाही राहत. अशी हे दोन किंवा तीन. हो बाबूसाहेब, या दांडीले एक नाही दोनच लागते, बाकी गौण खूप झाले तीन.
शेती करणारा कोण आहे? नाही नाही, शेती बनवणार आपल्या.
असं काहून?